टीव्हीला आवाज द्यावा नाही रे. टीव्हीला आवाज द्यावा नाही. द्या का? देवा नाही. देवाना आवाज खराब होऊन गेली टीव्ही. पाणी काय नाही करा ते अंग आले. कोण बाकी रे आंघोळ करायचं? तुम्ही बाकी आहे का रे? हा.
सगळ्यांचं गेलं. तुमचं बाकी आहे.
आड इट लाल आड पोट नको.
त्या गुंड्यांना मार टाकला त्यांनी डायरेक्ट.
आर म्हणा दादा रे.
म्हणजे आज काही काम नाही का? 2-4 रोज 8 रोज का बरं? पाणी पडत नाही का? जिन्या सुमण्या सगळ्या आवरून आता काय कपाशी कुठं आवरस का? कपाशी बघ चित्रपाटा कितला दूर आहे बाकी अजून?
आता गणपती बसतील.
गणपती बघायला कितला दिवस बाकी आहे अजून?
अरे मैं चड्डी
पुन्हा महिन्यामा गणपती बसतील दोन
मस्त मी देतो का तुम्हाला खायला? बस
दोन भाकऱ्या टाकू का? भाकर
कोणाला? पप्पाचा पोट.
दोन भाकर.
वास वासराला बाहेर आलो संडास. तुमच्या मला गोकुळ त्याला गोरांचा इकून टाकला म्हणतात. मला सांगत होता रे, मला खाली म्हातारी सांगू राहिली म्हणे कधीचा गोरा इकून टाकला 2 महिन्यापासून तुला आधी माहिती का नाही?
काय चालेल बरं.
हा ना, म्हणजे किती 8 भाषा गोळ्या नाही. तुम्ही म्हणता बाबा गरीब आहे, त्याने 16 बकऱ्या नाही, 4 बकऱ्या ठेवल्या फक्त. त्यांनी मला 42,000 बेकलं त्याच्यातून मी त्याने 20,000 नाही बा बोल फक्त विचारला होता म्हणे गोरा ऐकती का म्हणतो नाही, तो नाही म्हणतो.
गोरा विकला तो तुमले सांगलं होतं ना, मागे का नाही?
म्हणतो कोण आज गोरा पडत आहे माझ्यापाशी, तू जोडी होऊन जाईल. मी त्याला तो गोरा ऐकू दिला नाही. त्याने 80,000 जोडी विकली आणि 8,000ची वगार विकली. तो काय म्हणताय गोरा विकू टाकता म्हणे, काय काम नाही कुठं वर दिलं म्हणे. पण मग तुला जोडी करणार म्हणतो, मग मी जोडी कर टाकतो म्हणतो. यंदा तरी कोणाशी काढ दिसू म्हणतो. मी म्हणतो मी तुला काय देणार 20-30 हजार रुपये दिसू म्हणतो, चालेल म्हणतो. त्याने आज मी तो गोरा केली नाही, 18 वर्षाने गोरा ऐकून टाकला.
किती मध्ये विकला भाऊनी?
हा तर त्याने 18,000 गोरा मागला तर त्याने गोरा ऐकला नाही. त्याने मला दिला तर गोरा नाही, 11,000 गोरा ऐकून टाकला. त्याने 10 भरून गेले.
कोणी ऐकला मग तो बरा?
मग पैसे दिले नाही का मग तुमल्या घरात?
मला माहिती पैसे दोरात मला माहिती माहिती सुद्धा पडू दिला नाही ना. आता बोललो डायरेक्ट रस्ता धरायला बांगडी पडणार बिना मग पडत गेला.
का हो, म्हणजे तर कृष्णा बोलला का त्या गडबड मध्ये जी केला असेल भाऊ
मग त्यांना फक्त विचारलं होतं म्हणे गोरे ती का गोकुळचा म्हणतं नाही मला ते त्यांनी विचारलं म्हणते मी त्यांनी मला दिले म्हणतं, पण मला काही त्याचा गोरा घ्यायचा नाही म्हणतं, कारण की किती बी करता तर मला बी अर्धे वाटलं गरज पडली तर माझ्या भाऊ धावतो ना. मग तो एक तुका तू काय माझ्या अर्ध्यातलं कामात येणार नाही म्हणतो. तो जर हा म्हणे तर मी गोरा आहे की मग आम्ही पैसे तेल देऊन देणार आहे म्हणतो. अहो तुम्हाला हुशार तुम्हाला सामने फोन लावून काय सांगू त्याला, म्हणे तर गोरा आहे तुम्ही पैसे देऊन नाही गोकुळ गोकुळ नाही म्हणे मी बहीण देऊन दिले म्हणे, तुम्ही काय बी करा आणि पाहुणा हे काय नाही तुम्ही जोडी करा म्हणे. नाही म्हणे भाऊ म्हणे पैसे देऊन देऊन तुला म्हणे मी फक्त 8 रातला गरज पडते तर उभा राहतो म्हणे, बिना नीच्या उभारतो. त्याला फोन मध्ये आज सांगे आणि इकून दिला त्याने.
का हो ऐकला काय ऐकला ते बी सांग.
ते काही सांगलं नाही. मी मग काली म्हातारे बोलले नाही म्हणता नांदाचा म्हणे म्हणता का तेरा मग आपल्या पैसे जोड राहील मग आपल्याला काम लागून जाईल. तर माझ्यापाशी तर जोडी म्हणते मी काल नांदाची जोडी लावू म्हणतो.
हम्म.
माझ्या एक तर गोरा होता मग बोल म्हणजे गोरा ऐकू दिले नाही म्हणतात. चांगलं म्हातारे म्हणते तू का झोपमध्ये का म्हणे, त्यांनी 2 महिना 3 महिना गोरा ऐकून टाकला म्हणे.
तेव्हा जे केलं असेल भाऊ त्या कृष्णा बोलला होता ना तुमचा गोरा पाहायला येताय म्हणे ऐकताय म्हणे.
मग त्याने मला विचारला होता ना बाई, म्हणे 14,000 गोरा मागला म्हणे देते का म्हणे.
विचारलं होतं का?
म्हणतं कशाला त्यांनी तिथं 11,000 मागला होता, त्यांनी दिला नाही म्हटलं तुम्ही 4,000 गाडा गोरा दिला नाही म्हणता त्यांनी नाही सांगितलं म्हणतं गोरा आहे का, त्यांनी ते देऊन गेले म्हणतो गोरा म्हणतो.
तर तेच सांगत असेल मग कृष्णा तुम्हाला.
मग त्याला भुगताने आता का मी गोरा ऐकून टाकला असं.
तुमचा गोरा आहे गौराला म्हणे मनीषा काकू म्हणे तुम्ही म्हणे नाही रे म्हणे.
म्हणजे मी नाही सांगितलं का नाण्या मी नाही बघा 2 बकरे मी स्वतः गेले 24,000चे. हो 2 बकरे होते त्यांनी मला 42,000 दिले. मी हे 2 बकऱ्यांच्या माझ्या 16 बकऱ्या झाल्या आणि 5 बच्चे मग 2 लाख धंदा त्यांनी एक 4 बकऱ्या ठेवल्या फक्त तेवढ्या बस. आणि वावर करा वावर करा वावरला पैसे मी देते मालमत्ता आला का पहिले खर्च कापतो आणि मग मला 10-20 हजार उरले का मग देतो मला.
त्या डोकान काय नाही या माणसाचं. कुठे मोडले मग ते 10-12 हजार?
42,000 दिले, 42,000 मी त्यांनी 20,000 हात लावून दिला.
कोणते ते?
घेणारे कोण एवढ्या लोकच पण देईन इथला इथला गंदा गोडता आहे त्याने ना सट्ट्यामध्ये आला त्याने त्यांना सट्ट्याचं येड आहे.
मग एवढा तर घेत नाही ना भाऊ.
गम घेतो मी लोक बरोबर सांगता
घर बसे तो मध्ये पण लोक लोक नाही द्यायला वस्तू कशा लिहायची?
एकाच्या घरी तो मला जबरदस्ती म्हणतोय गोरा तू देऊन दिलताय तू काय बी कर.
कोण लावला असेल ना मग लोकांना इकला असेल त्या रोजी.
त्याने काय सांगून टाकलं होतं मला तो गोरा तुमचा आहे, मला फोन लावायचा नाही, मला विचारायचं नाही, कवडा नाही कोण काय ऐकू माझ्या त्या गोराचा काही संबंध नाही. त्याने मला वगार सांगितलं होते ना, मग वगार मी त्याला परत देऊन दिली. मग तो काय म्हणे मी गोरा काय म्हणते तो वगार तू घेते तू गोरा देऊन दिला. आणि मी म्हणे
आणि आता यंदा कामात आला असता ना तो
माझ्या गाडा चाला ना गोरा आता तो काही तुझा गोरा होता का?
मोठा होता का?
आणि मग लाल गोरा एवढा गोरा होता तो.
आणि हे 11,000 मध्ये कस काय दिला? एक एक लाख मध्ये बैल भेटतो एक एक.
बैल भेटतो तडे 18,000 गोरा गोरा मागला. म्हणजे हे 18 सांगितलं माणूस 16 सांगितलं. तो काय म्हणे, गोकुळ 18,000 असून तर दाव लाव म्हणे, तर लावू नको म्हणे.
हम्म.
तो गोरा मै बिला देतोय म्हणे. तो माणूस नाही म्हणे. त्याने मला तिथं 16,000 त्याने गोरा माग दिला नाही, तो गोरा त्याने मला दिला. म्हणताय तू आई वगैरे तो ठेवून घे म्हणे, इकून टाक म्हणे, तिला काय बी कर म्हणे.
हम्म.
आई वगैरे ते देऊन दिली म्हणे. ती वगार नाना मला मारलं ती दोन सा म्हणजे मारलं नाही, मारायला सुटली ती.
हम्म.
म्हणून वर काय म्हणे, आई वगार कधी मारती म्हणे, त्याला घेऊन सांग म्हणे, घेऊन जाय म्हणे. गोकुळ म्हणतो तो वगार कधी मारते म्हणे, वगार घेऊन जाय म्हणजे, इकून टाक म्हणताय म्हणे, पैसे करून घे म्हणे, तू काय बी करून घे सर म्हणतो. नाही म्हणतो मला तो डोर नको म्हणतो, तू वगार घेऊन जाय म्हणतो. इथे वगार मारते भैया पार्लरवाले 16,000ला मागली. गोकुळ काय म्हणे, नाही म्हणे, 28,000ला वगार मागली तरी मी दिली नाही म्हणे, 16,000 मी वगार तू देणार मी तुला म्हणे, लागलं तर मी घेऊन येतो म्हणे. तू वगार घेऊन त्यांची वगार तिथे 29,000 वगार इकली इकली त्याने. हा वगार इकली मग काय म्हणताय, मी वगार इकली तुला पैसा देऊ का म्हणे. म्हणतो नाही म्हणतो, तू घेऊन गेला ना, आता तू माझा विषय खतम झाला, तू मला गोरा टाकून दिला म्हणतो, मी गोरा मी एक का तुला पैसे देऊ का मी ठेव मग. तो काय म्हणे, तू वगारचे पैसे नाही म्हणते म्हणे, मायने सांगा म्हणे, तर काही विचारले बा असं तो वगारी की म्हणे तुला पैसा देऊ का 15,000 रुपये? मी नाही सांगा मग तुम्हाला तुला पैसा नको, फक्त 8 राहते, मला गरज पडली तर तू उभा राहायचं म्हणतो. मग त्याने धरलं आणि कानो बाई करून घेते 4,000 आमची जाऊ दे म्हणे, ताईने म्हणे म्हणे मग मग का म्हणे तिला गोरा देऊन दे म्हणे. मग ती जोडी करून घेईन म्हणे, हा आपला बसला गोरा आणि तो गोरा. मग त्याला काय बोलले मग हा गोरा आणि तो गोरा जोडी करून घेऊन तुला 300,000 रुपये मी देऊन देईन म्हणता गोकुळ म्हणतात.
बटन दाबले.
मग त्याने तो गोरा इकला नाही माझ्यासाठी, काही जोडी करा नाही म्हणे, गोरा नाही नाही इकडे टाकावतो गोरा.
आता काहीच बोलला नाही का?
डायरेक्ट बोलला नाही, बिना मग चालली गेला डायरेक्ट तो. म्हणजे गेला डोकं फिरायचं का आम्ही व्हायला
इमना मग कुठे चालेल? इमना मग कुठे जाईल?
नाही तो नाही गोकुळ नाही माय गोकुळ गोकुळ तर मला दिलं का या माय करत आली का? बकऱ्या सुद्धा मी 16 बकरा आणि 5 बच्चा करा होता आणि एकाकडे एकूण जण 1.5 लाख तरी धरून बा आणि दोन बकरा ठेवतो बा मी, त्यांनी फक्त चार बकरा ठेव.
त्या पैसा मग.
पैसा मग ते सांगा मी पैसा काय करा, पैसा कुठं टाकत नाही. समजे ना शेतीले माल आता मटर पावडर उद्या आणले माल मग बस की म्हणलं मटर पावडरचे पैसे काढे, एवढं एवढं मटर वगैरे त्या बांधायला लावलाय. मग तू कोणती शेती पैसा देणार ना? समजा 12 लाख तू शेतीमध्ये गाठ झाला, अजून तुम्ही 50,000 मी समजून घेतलं, 50,000 तुम्ही कसबीज दिला विवा काही तुला मटर पावडर बरं. मग तो तरी म्हणे 1 लाख मध्ये बकरीच ना अजून.
बकऱ्या किती मध्ये केलत्या पोळ्या?
चांगला नाही, फक्त माझ्या 42,000 ठेवून दिलाय म्हणे, तीन तीन बोकडं नाही बकरी.
तर अंदाजाला विचारायला पाहिलं होतं ना.
तो बी तसाच आहे, तो बी सांगत नाही ना मला बकरीचं जसं दान सांगला म्हणे म्हणे शिव त्या बकऱ्या एक एक बकऱ्या एकावर आल्या म्हणे, तुला काय माहिती का नाही घरचे खबर म्हणे. त्या मला जे ते बोलली त्या मी विचारत होते, मला 42,000 आणून भेटले तरी जिरावून घेता 42,000.
दोन्ही भाऊ सारखे ते पण एकमेकचे जात नाही.
जागणार करणार ते मला ते बी तसं मुलगा काढा करला म्हणे, तुझ्या या चारच बकऱ्या राहिल्या म्हणे, त्याने एक एक बकरी काढा लावली ना म्हणे.
माणसानं पुढे किती बी डोकं फोडावं बी ना, आपण एक एक रुपया जोडतो.
नाही, आपण म्हणून शेती लावलाय, शेती लावतोय, शेती लावतोय. मग तू मालमत्ता नाही लावता तो पैसे काढतो. मटेरियलचे एवढे पैसे देणे, पावडरवाल्याचे एवढे पैसे देणे, एवढं कर्ज देणे, मग तू कोणता मालमत्ता पैसा लावतो? त्याला मग तू एक रुपया घेत नाही मालमत्ता मधला, तर मला समजेन की ते नाही बकरी कोण कर्ज लावला बा. हा कर्ज मी तर माझ्याकडून काढून घेतो. पहिले कच्चे पैसे दे, मटेरियलचे एवढे पैसे, पावडरचे एवढे पैसे. तू तो माझ्यापाशी पैसे मालमत्ता आला का पहिले पैसे काढून घेतो. आणि कपाशीतून तर एक रुपया कर मारणार नाही 12 महिन्याला. का बरं तुला सांगे परवडले नाही? राजे मला नाही परवडले. तुम्ही याची जिवारी इकली म्हणजे 65,000 झाली जिवारी झाली म्हणे. त्यांना आता तिचा कच चालू दिले. तुम्ही मला जिवारी एक जाऊ माझ्या साल भाव नाही पिकला मला. तुम्ही 12 मला एक रुपया दिला नाही. मग तर 1.5 लाख रुपयाच्या बकऱ्या बी तो गोरा बी खाऊन गेला. राहू म्हणतो कस फिरायला चाल, कस फिरायला चांगली ना, अर्धा कस बाकी म्हणते चाला म्हणे. आता माझ्या त्याचा अर्धा कस देणार पडून म्हणे.
यंदाचं कसं काही देणार देणार पडणार ना, खरेदी होऊन गेली ना तुमची तर.
मग देणार पडणे ना. वैरले नाजू करते.